पुढील बातमी येत आहे ती बीडमधून. बीडमध्ये पुन्हा एकदा ओबीसी समाज आक्रमक झालेला आज पुन्हा एकदा बघवायास मिळाला आहे. बीड जिल्ह्यात ओबीसी समाज आक्रमक झाला आहे. बीड-अहमदनगर महामार्गावरील धामणगाव येथे समस्त ओबीसी समाजातील महिलांनी रास्ता रोको मध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. मागील 9 दिवसांपासून लक्ष्मण हाके यांचे उपोषण सुरू आहे आणि याच उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी हातोला या ठिकाणी देखील मागील 4 दिवसापासून उपोषण सुरू आहे. पंकजा मुंडे यांनी सरकारला लेखी पत्र दिले आहे, त्याची सरकारने तात्काळ दखल घ्यावी आणि ओबीसींच्या आरक्षणाला कोणताही धक्का लागू नये अशी आग्रही भूमिका आणि मागणी या ठिकाणच्या आंदोलनकर्त्यांनी केली आहे. बीड-अहमदनगर मार्गावर ओबीसी समाजाने टायर पेटवून निषेध नोंदवला आहे. या दरम्यान माध्यमांशी बोलताना महिला आंदोलक काय म्हणाला ते बघूयात.
वडीगोद्री तालुका अंबड जिल्हा जालना या ठिकाणी प्राध्यापक हाके सर आणि वाघमारे सर हे आज 9-10 दिवस झाले उपोषणाला बसलेले आहेत. ओबीसी आरक्षण बचावासाठी ते उपोषणाला बसलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमची सर्वांची भावना आहे, पण ओबीसी मधून त्यांनी देऊ नये याच्यासाठी आज आमचा हा लढा आहे. त्यांना आरक्षण मिळावंच ही आमची सगळ्यांची भावना आहे पहिल्यापासून, पण ओबीसी मधून त्यांना आरक्षण देऊ नये हे आज सगळ्या ओबीसी बांधवाच्या तर्फे आज सगळ्या ओबीसी बांधवाच्या वतीने हा लढा चालू आहे. जर कुणी मागायला लागला असेल तर ते आम्ही कुणाला देऊ देणार नाही, यासाठी आज आम्ही सर्व महिला भगिनी आज रस्त्यावर उतरलेलो आहेत. मराठा समाजाने आरक्षण त्यांचं त्यांच्या वेगळ्या कोट्यातून घ्यावा, ओबीसी कोट्यातून आम्ही देणार नाहीत आणि मिळूही देणार नाही. त्यासाठी आज आम्ही महिला रस्त्यावर चक्काजाम आंदोलन शांततेच्या मार्गाने करीत आहोत. आणि जर आमची मागणी तशी जर सरकारने मायबाप सरकारने पूर्ण नाही केली तर ह्याच महिला सगळ्या महाराष्ट्रातील ओबीसी समाजातील दुर्गेचा अवतार धारण करतील.